छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. तरी इथं दानवेसोबत माजी खासदार की चंद्रकांत खैरेंना नावही चर्चेत आहे. त्यामुळे आता छत्रपती संभाजीनगरमधून नेमकं कुणाला तिकीट मिळणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. तरी दानवेंनी उमेदवारी मिळाली नाही तर ते शिंदे गटात जाण्याची चर्चा आहे. या चर्चेवर मुख्यमंत्री शिंदे अंबादास दानवेंना फोन येतो का असं विचारलं असता ते काय म्हणाले बघूया सविस्तर.
ते आणि आम्ही एकत्र होतोच ना, त्यामुळं मी लावतो ना फोन. पक्षात स्पर्धा असायला काय प्रॉब्लेम आहे? कोण म्हण वाद नाही, स्पर्धा आहे.
स्पर्धा नाही, वाद आहे ना हा तर.
स्पर्धा असली पाहिजे पक्षात. ज्या दिवशी निर्णय देईल त्या दिवशी एक व्हायचं, संपला विषय. निर्णय होत नाही तो पण लढत राहायचं, पळत राहायचं, त्याला काय प्रॉब्लेम?
तुम्ही शिंदे सेनेत जाणारच नाही.
बिलकुल नाही, कदापि नाही, कधीच नाही.
शाश्वत आपद धर्म तमुक धर्म कोणता धर्म?
किती महिने नाही, किती वर्ष नाही असं विचारेल का?
अरे शिंदे सेना आहे किती दिवसाची? 2-5 महिन्याची, नंतर कसली राहणार ती सेना?
पण अशी एक चर्चा आहे की शिंदे सेनेकडून तुम्हाला यावं आग्रह आहे किंवा निमंत्रण आहे आणि तुम्ही लोकसभा लढवावी, ही तर चर्चा तर जोरात सुरू आहे.
तुम्हाला कोणी शिंदे सेनेच्या एखाद्या माणसानं सांगितलं का? असं म्हटलं तर मी त्याला उत्तर देईल. तुम्हाला कोणी काही सांगत असेल त्याला मी काय सांगू शकतो?
एक गोष्टीचा अर्थ घ्यायचा म्हणजे जोपर्यंत उमेदवारीचा निर्णय होत नाही तोपर्यंत तुम्ही लोकसभेच्या स्पर्धेत कायम आहात.
100%.
तुम्ही देश आणि राज्य पातळीवर भाजपला दंड थोपटताय, पण अशा स्थितीमध्ये त्यांचे सगळे उमेदवार म्हणजे 20 उमेदवारांची यादी त्यांनी जाहीर 4 दिवसापूर्वी केलेली आहे.
हो हो हो,
अजून मात्र तुमचं तळ्यात मळ्यात आहे आणि तुमच्यातच कोण उमेदवार आहे याच्यात सुद्धा आता जुगलबंदी दिसते आहे.
असं नाही आहे. उलटी शिवसेनेची यादी मान्य पक्षप्रमुख व्यवस्थित जाहीर करतात. काल अरविंद सावंतांची उमेदवारी जाहीर केली दक्षिण मुंबईमधून. 8-10 दिवसापूर्वी अमोल कीर्तीकरांची उमेदवारी जाहीर झाली. त्याच्यानंतर ओमराजेंची उमेदवारी जाहीर झाली. त्याच्यानंतर अशा काही उमेदवारांचे एक टेंटेटिव्ह त्यांना त्यांना ते काही जाहीर काही जणांना टेंटेटिव्ह सांगितलेलं आहे की तुम्ही उमेदवार आहात म्हणून, तशा पद्धतीने ते कामाला लागलेले आहेत.
अंबादास या नावाची वारंवार चर्चा का हो? ही काही पहिली वेळ नाही की तुम्ही शिंदे गटात जाणार अशी चर्चा झाली सुरू आहे म्हणून. याआधी पण खूप टोकापर्यंत चर्चा झाली.
कसं आहे आता, ते आम्ही एकत्र होतोच ना, त्यामुळं एखाद्या वेळेस कोणी काही बोललं असेल, बोलत असेल, त्यामुळे म्हणून काय चर्चेत जायचं असेल तर पहिल्याच दिवशी गेलं असतं. आता काय
त्यांनी कधी प्रयत्न केले तुम्ही यावं म्हणून
ते त्यांना विचारा, मला कशाला विचारता?
पण तुम्हाला फोन यायचे ना एकनाथ शिंदेचे?
असं ऐकलंय आम्ही.
नाही नाही, कामाला मी लावतो ना फोन, त्याला काय, मी विरोधी पक्ष नाही त्या राज्याचा.
पण सहज सहज बोलायला, कामाव्यतिरिक्त पण तुमचे फोन होत राहतात.
जनतेचं एखादं काही काम असेल तर मला त्यांना फोन लावावा लागेल आणि त्यांना ते काम करा. नाही, हे अशी कामं येतो मी कोणाला फोन नाही नाही नाही, असं मी कधी लावत नाही फोन.
सहज बोलायला, घरातल्या कुटुंबातल्या काही प्रसंगाला त्यांचे येतात तुम्हाला.
हा.